हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओची सुरुवातच खेळण्याने झाली आहे. आज आम्ही राजला घेऊन गेलो होतो ग्राउंडवरती. आज दुसऱ्या ग्राउंडवरती गेलो होतो आणि तिथं बाकीचे मुलं होते तर ते फुटबॉल खेळत होते आणि त्यांचं बघून राजला पण बॉल खेळायचा होता. तर त्यांच्याकडे दोन बॉल होते, तर मग एक बॉल त्यांनी दिला आणि तो इथं त्याच्या डॅडासोबत खेळत होता. बॉल खूप हेवी होता, त्याला एवढी जोरात किक बसत नव्हती राजला, पण ते खेळत होते त्याच्यासोबत. ते आधी कॉलेजला असताना फुटबॉल आणि व्हॉलीबॉल खेळलेले आहेत. मग ते त्याला सांगत होते किक कशी मारायची वगैरे. आणि आता एवढ्यात आम्ही म्हणजे तुम्ही आधीच्या एक दोन व्हिडिओमध्ये पण पाहिलं असेल, बऱ्यापैकी या वेळेला राजला बाहेर घेऊन जातो, कारण घरामध्ये तो आता स्कूलला जातो, आल्यानंतरनं झोपतो आणि उठल्यानंतरनं मग त्याला बाहेर जायचं असतं. मी घरात आले कीच लगेच मला म्हणतो, मम्मा चल ना बाहेर खेळायला. मला पण खूप कंटाळा आलेला असतो कधी कधी, पण मी तरी पण त्याला बाहेर घेऊन जाते. मी नाही गेले तर त्याचे डॅडा त्याला घेऊन जातात, पण दोघांपैकी एकजण कोणीतरी त्याला बाहेर घेऊन जातं. बाहेरच्या मोकळ्या वातावरणामध्ये जाऊन आल्यानंतरनं मुलांचं माइंड फ्रेश होतं आणि घरात घरात मग त्यांनी त्यांचे चिडचिडेपणा जो आहे तर तो जास्त वाढतो. आणि आज आम्ही दोघंजणं पण गेलेलो होतो आणि हा जो टाईम आहे त्यांचं हे वय वाढतं असतं, सो ह्या टायमिंगमध्ये त्यांच्यासोबत जेवढा आपण टाईम स्पेंड करू तेवढं त्यांच्या ग्रोथसाठी खूप फायदेशीर ठरतं. आणि आम्हाला दिवसभर दोघांना पण वेळ नाही मिळत, ते पण सकाळी जातात, मी पण जाते, राज पण सकाळी आता स्कूलला जातो. सो हा जो वेळ असतो थोडा वेळ आम्हाला जो मिळतो, कधी ते एकटे जातात, कधी मी एकटी जाते, कधी मॅनेज झालं तर आम्ही दोघं पण जातो, पण त्याला होईल तेवढा टाईम देण्याचा प्रयत्न करतो. कारण हे जे त्यांचं वय आहे त्या या वयामध्ये ते दोन प्रकारचं शिकतात मुलं, एक बघून शिकतात आणि एक ऐकून शिकतात. सो जे ते बघणार आहेत तेच शिकणार आहेत आणि जे घरामध्ये ऐकणार आहेत तेच शिकणार आहेत. आणि त्याच्या डॅडाची अशी इच्छा आहे की त्याला फिजिकली खूप फिट ठेवायचं, व्यायामाची आवड त्याला लागली पाहिजे, म्हणून ते त्याला जेवढ्या वेळेस ते व्यायाम करतात, घरात पण वॉर्मअप करत असतील तर तेवढ्या वेळेस ते त्याच्यासोबतच करतात आणि त्याच्यासमोर करतात, त्याला सवय लागावी म्हणून, आणि सोबत पण घेऊन जातात बाहेर. सो त्यांची ती इच्छा आहे की त्यांनी फिजिकली ॲक्टिव्ह राहावं म्हणून खूप. ग्राउंडवरून घरी आलो, त्याला फ्रेश वगैरे केलं आणि आज नॉ बाहेरून पार्सल आणलं होतं बिर्याणीचं. सो घरी स्वयंपाक वगैरे नव्हता करायचा, तर मग मी त्याचा आज होमवर्क कंप्लीट करून घेत होते. होमवर्कसाठी पण मी त्याला अजिबात कंपल्शन करत नाही, त्याचा मूड असेल तो हो बोलला तरच मी घेते, कारण तो आत्ता महिना झाले स्कूलला जायला लागला आहे, सध्या जातो हेच खूप आहे माझ्यासाठी, कारण तो अजून तीन वर्षाचा पण नाही आहे. जातो तिथं मुलांमध्ये बसतो, खेळतो. सुरुवातीला थोडे दिवस एक दोन दिवस केलं त्यांनी हे, पण आता छान रमलाय तिथे.
सो त्याचा मूड असेल तरच मी घेते. मग त्याचा मूड असेल तर तो छान अभ्यास करतो, नाहीतर मग नुसते वाकड्या तिकड्या रेषा ओढतो. त्यामुळं मग आज त्याचा मूड होता, तो स्वतःहून मोडला की अभ्यास करायचा म्हणून. तर आज त्यांना होमवर्कसाठी स्लीपिंग लाईन दिली होती. स्टँडिंग लाईन झाली आहे त्यांची, आता स्लीपिंग लाईन नेक्स्ट स्टेप जी आहे तर ती घेतली आहे आणि छान करतोय तो. डॉट डॉट करून दिले ते जॉईन करण्याचं काम करतोय. नीट बसून मांडी घालून अभ्यास करायचा असतो, असा नसतो झोपून अभ्यास करायचा.
झाले.
इथं दोन राहिले. आज तीन पेज अभ्यास केला. हम्म, खूप छान अभ्यास केला. तीन पेज केले आज सोनाने. आता दररोज असाच अभ्यास करायचा, म्हणजे मग मॅडम काय देतात? हा, गुड बॉय म्हणतात मॅडम, गुड बॉय. नाही, इथं एक राहिलंय, इथं वरती दोन एक राहिलंय अजून. चल आवर, एकच राहिलंय राज, आवर. लास्ट राहिलंय आता एक. हे कर एक. हा करते. आणि ते बाहेरून पार्सल घेऊन आले होते तोपर्यंत राजचा होमवर्क होपर्यंत तर ही बिर्याणी बाहेरून बनवून आणली होती. आणि वरचा जो प्लेन राईस आहे तर तो मी राजसाठी काढत होते, कारण तो आतमध्ये तिखट राईस जो असतो तर तो खात नाही. मग ह्याच्यामध्ये थोडासा तो मिक्स करून दिला, एकदम थोडासा, की मग ते टेस्ट लागते छान, मग खातो तो. आणि आत्या पण तो मसाल्याचा जास्त राईस नाही खात, तर मग त्यांच्या दोघांसाठी मी असं तो बाजूला काढला होता वरचा वरचा, कारण तो तिखट नसतो. हा खाली कसा त्याच्यामध्ये मसाले वगैरे मिक्स झाल्यानंतर ना थोडासा तिखट होतो, तर त्या दोघांसाठी काढला होता. तर चला आता सगळेजणच जेवण करून घेतो. आणि जेवण करताना पण आम्ही सगळे सोबत बसतो जेवायला. राजला पण आमच्यासोबत ताट जे आहे तर ते घेतो जेवायला. सो त्याचा एक फायदा असा झाला की तो आता स्वतःच्या हाताने खायला शिकला. आम्ही कोणी त्याला भरवत नाही आहेत. सगळे सोबत जेवताना तो बघून बघून तो ते शिकलाय. आणि ही जी व्हिडिओ क्लिप तुम्ही बघताय ही दुसऱ्या दिवशी सकाळीची आहे. तर मी इथे केसांना कलर करत होते. थोडासा एक महिना झाला की रूट टचअप जे आहे तर ते द्यावंच लागतं, कारण जी ग्रोथ आहे केसांची ती पांढरी होते आणि मग ते चांगलं नाही दिसत. आणि मी जो हेअर कलर वापरते तर तो गार्नियरचा हेअर कलर वापरते. इन्स्टंट हेअर कलर आहे. अगदी दहा ते पंधरा मिनटामध्ये केसांना चांगला कलर येतो. त्यामध्ये मी बरगंडी थ्री पॉईंट सिक्स्टीन हा शेड वापरते. म्हणजे खूप जास्त बरगंडी पण नाही होत आणि ब्लॅक पण नाही होत, त्याच्यामधला शेड जो आहे तर तो केसांना येतो, तर तो शेड मी वापरते. आणि केस पण खूप छान स्मूथ सिल्की राहतात आणि इन्स्टंट होतो. जसं मेहंदीला आधी वेळ लागतो, आपण ॲटलिस्ट अर्धा तास तरी ती केसांवरती ठेवतो, परत भिजायला घालायला त्याला दहा पंधरा मिनटं.
पण हे एक दहा पंधरा मिनटामध्ये जस्ट त्याच्यामध्ये लिक्विड येतं ते मिक्सअप करून ते फक्त केसांच्या रूटवरती मी अप्लाय करते आणि एक दहा पंधरा मिनटानंतर ते वॉश आउट करते. आता मी ही लोणावळ्याला जाता वेळी लावली होती, त्याला आता एक महिना झालं. सो थोडेसे जे आहेत तर ते व्हाईट हेअर्स दिसत होते तर ते कवर करून घेते. आणि रविवारचा सकाळीचा हा व्हिडिओ आहे आणि आम्हाला जायचं होतं नगरला. आज सुट्टी होती, संडे आहे, तर मग आज बरेच दिवस झालं कुठं बाहेर गेलो नव्हतं, म्हणजे लोणावळ्याला गेलो होतो तेव्हाच, त्यानंतर परत कुठे बाहेर गेलोच नाही. आणि दररोजच्या रुटीनमध्ये घर कॉलेज घर कॉलेज थोडंसं मग बोर व्हायला होतं. मग आज ते पण म्हणले जाऊ म्हणून आपण, तर मग आज मूवीला वगैरे जाऊ. आता काय पुढचा प्लॅन आहे ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. तर आता मी इथून माझं आवरते आणि राजला राजला पण नेणार आहे सोबत, त्याचं पण आवरायचं आहे. तर चला आता जे हेअर कलर आहे तर तो सगळ्या केसांना करून घेते आणि एक पंधरा वीस मिनटानंतर हेअर वॉश करते. आणि नगरला जातानाचा जो व्लॉग आहे तर तो सेपरेट येईल, ह्याच्यामध्ये नाही येणार. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या अशा छान नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आणि बेल आयकॉनवरती पण क्लिक करा, म्हणजे सगळ्यात पहिले व्हिडिओ पोस्ट केले केले नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आवडल्यानंतर ना तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा. तर चला भेटूया अशाच एका आणखी छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.